सकाळी सकाळी खूप छान असं वाटतं, कारण पक्ष्यांचा आवाज खूप छान वाटतो. तर हे बघा, ही दुपारी कपडे मी सकाळी धुवून टाकली होती, सगळी सुकली होती. गणेशने कपडे आत घेतले नाही, सगळी माझी कपडे भिजून गेली. नशीब त्याने कोरड्या तर आत घेतल्या, नाही तर कोरड्याचं तर काय नाही, चिखलच होत होता. हे बघा, भिजून आलो आहे आम्ही. पावसाने किती गोंधळ केला, जास्त मोठाही आला नाही आणि उगाच थोडासा आला. गवार तोडता तोडता आम्ही घरी निघून आलो. मला म्हणजे येऊसपर्यंत आम्हाला लांब असल्यामुळे, घराजवळपासून लांब असल्यामुळं काय झालं, यायला वेळ लागला. तोपर्यंत कपडे सगळी भिजून गेलेली होती. पाऊस आला तर किती थोडा वेळ, पण सगळं हे करून आत्ता बघा लगेचच वातावरण कसं झालं आहे, थोडंसं ऊन पडायला लागले, असं वातावरण सगळं झालेलं आहे. आणि ह्या आमच्या माऊबाई बघा कशी बसली. पाऊस आल्यावर खूप धावपळ असते ह्यांची, कारण बाहेर लांब गेलेले असतात आणि पाऊस येऊस म्हणजे हे घरी येऊसपर्यंत तर थोड्या भिजलेले असतात, असं ह्यांची गंमत असते. तर आत्याने काय केलं आहे, आतली चूल पेटवली आहे, कारण बाहेर काय होतं म्हणजे ओलं पण आहे अजून थोडंसं, म्हणून आतलीच आम्ही चूल पेटवतो आहे. भात घातलेला आहे शिजायला, तर स्वयंपाकाची तयारी करायची संध्याकाळच्या, म्हणून आधी भात घातला शिजायला. सगळ्यांना शुभ सकाळ, श्री स्वामी समर्थ. स्वागत आहे तुमचं माझ्या एका नवीन छान व्हिडिओमध्ये. गोंधळ झालेला आहे, कपडे मी केवढी वाळत टाकले, तर आमचं कपाट गळत होतं, त्याच्यामुळं काय झाले, सगळे कपडे भिजून गेलेत. तर माझा चालू आहे स्वयंपाक. एक चपाती बनवली, 2 दिवसांनी गव्हाचं पीठ आणलं होतं, त्याच्यामुळे मांजरांना चपाती म्हणजे पाहिजेलच होती, म्हणून आधी त्यांना एक चपाती केली, त्यांना हे दिली. आणि भाजी बनवलेली आहे मी सुकी छान वांग्याची, तयार झाली, वांगं शिजले, शेंगदाण्याचं कूट वगैरे घालून केली आहे. कांदा हे पण घातलेला होता. जेवढी काय फ्रीजमध्ये वांगी होती त्याची सुकीच बनवून टाकली. बरेच दिवसात म्हणजे फ्रीजमध्येच वांगी होती, त्याच्यामुळे मला आधी बनवून टाकावी फ्रीजमधली वांगी. आणि इकडे बघा सगळी शेवरी शेवरी आहे. आम्ही आलो दोघंजण शेवरी काढायला, मामा गेलेत ह्याला सोमवारच्या मालवंडीच्या बाजारला, ते तिकडे काढतायत. वातावरण कसं आहे बघा, आत्ता काय वाटत नाही आणि नंतर लगेच आभाळ येतं आणि पाऊस जोराचा येतो. तर आम्ही दोघं 2 पेंडकी घेऊन जाणार आहोत, कारण भरपूर सारी शेवरी आहे, शेळ्या भरपूर खातात. मग मला आहे वेळ पण, आणि कसं आहे पाऊस नसला की मग शेळ्यांना भरपूर खायला घातलेलं बरं असतं, कारण पाऊस आला की म्हणजे पावसाळ्या दिवसात त्यांचे हालच होतात. मग बुसकट भुईमुगाचा पाला हेच टाकतो. आणि ह्या शेवऱ्या बघा किती छान अशा उगवल्यात आणि फुटल्यात पण. आता बरेच दिवस झाले पाऊस चालू होता आणि त्याच्यामुळे खूप छान अशा उंच गेल्यात आणि पटपट मोडून निघतात. त्याच्यामुळे मग आम्ही काय करतो, येतो इकडे आणि मग शेवरी घेऊन जातो शेळ्यांना. जरा थोडंसं लांब आहे पण मग शेळ्या खातात, त्याच्यामुळे मग आम्ही येऊन ह्या घेऊन जातो शेवऱ्या.
दोन पेंडकी घेतली की मग त्यांचं दिवसभराचं वैरण होऊन जाते. मग काय केलं, सगळ्या शेवऱ्या अशा हे करून घेतल्या, बांधून घेतल्या आणि घरी आलो. आणि हे बघा, इकडे ह्यांना टाकायला सुरुवात केली. आत ते गेले तिकडे बोकडांना टाकायला. तो आतला का म्हणजे त्यांचं ते कप्पा आहे बोकडांचा, तिकडे टाकायला गेले शेवरी. मी इकडं अलीकडे सगळ्यांना टाकून घेतली. काय करतात, त्या गव्हाणीतच जाऊन बसतात, ती शेवरीच टाकता येत नाही. तर आता मी बाकीच्यांना घेते टाकून, कारण खूपच ओढ खायला लागलेत. आत्याने काय केलं, गवत खुरपून आणले मिरचीच्या जवळचं गायींसाठी, कारण गायींना शेवरी म्हणजे एवढी काय ते खात नाहीत. मग आत्यांनी आणलं काम उरकून हे गवत आणलं जाऊन. आणि आमच्या गणेशचा पूल बघा, आमच्या गणेशचा पूलला नक्की कमेंट करा कसा केला आहे त्यांनी ते. पाणी तिथून ते आम्ही बाजूने काय केलं तर घरात यायला लागलं म्हणून एक अशी चारी केली होती, त्याच्यावरनं ह्याने पूल तयार केला आहे. त्या भुईमुगाच्या शेंगा थोड्याशा आणलेल्या होत्या मामांच्या भाचीने, ते आम्ही टाकल्यात. तर बघा, त्या निवांत जेवण करून झोपलेल्या आहेत. तर मी त्या भुईमुगाच्या शेंगा वाळत टाकलेल्या आहेत. एक पेंडकं त्यांना टाकून झालेलं आहे आणि आता हे एक पेंडकं मी टाकणार आहे. आम्हाला जायचं आहे तुरी जिथं लावायच्या ज्या रानात तिथे ड्रीप अंतरायची. सकाळी काय केलं आहे, गणेश आणि मामांनी जाऊन अर्धी ही केली आहे, अंतरली आहे आणि नंतर जाऊन मग आम्ही बाकीच्या अंतरणार आहे. तर काय केलं, गेलो जाताना मी काय मोबाईल घेऊन गेले नाही तिकडे, मोबाईल चार्जिंग लावला होता. गेलो, अंतरली अर्धी राहिलेली ड्रीप आणि घरी आलो तर काय बेत चालला होता बघा. आमच्या गणेशला ना एखादी गोष्ट जिभेला त्याच्या चव लागली की ती गोष्ट आमच्यात रोजच बनवली जाते. त्याला करंजा रिटर्न खायच्या होत्या. मग मी याच्या आधीच नारळ फोडून त्यांना त्यांनी खोबरं खिसायला बसवलेलं होतं. आणि हे नारळ काय केला होता, तुकडे जिकडे तिकडे पडले होते, ती मांजरं नारळ खात होती. तर असा आमचा गणेश आहे. गाई पण ह्यांनी आणून बांधल्यात. गाईसाठी आत्याने काय केलं, दुपारी एक पेंडकं टाकलं होतं आणून आणि नंतर संध्याकाळसाठी टाकायला एक पेंडकं आणून ठेवलं होतं. हे बघा, नारळाच्या सालाला कवचाला आहे ना तसाच नारळ आहे. तर ही मांजरं आपली निवांत नारळ खातात. हे बघा, तिला ते काढताच येई नाही, चाटत बसली त्याला, ती तिकडं खाते, ही इकडं. अशी मांजरांची पण छान मजा चालू आहे. त्यांनी बरोबर आत्याला कामाला लावलं. असा तर आमचा गणेश आहे. त्या दिवशी मी रात्री बनवल्या होत्या, त्याला आवडल्या म्हणून त्यांनी रिटर्न बनवायला लावले. आता मी काय करते, थोडं जास्त सारण करते, फ्रीजमध्ये ठेवते आणि त्याला 2 दिवस बनवून देते. त्याला खूप आवडल्यात त्या करंज्या. तर दोघांचा आजीचं आणि त्याचं चालू आहे बनवायचं. तर हे बघा, नारळ फोडला, आजीने खिसला, मग त्याला थोडंसं गुळाचा चरका दिला, आत्याने थोडंसं गव्हाचं पीठ मळलं. माझी बाकीची कामं होसपर्यंत मी शेळ्यांचं आवरून घेतलं, शेळ्यांना पाणी दाखवलं, सगळी शेवरीची लाकडं गोळा केली. आमच्याकडे ना माशा खूपच त्रास देत आहेत. तर मस्त असं आत्याने पण आज सारण बनवलेलं आहे. थोडंसं मी म्हणते याला मिक्सरलाच बारीक करावं, कारण खूप मोठं मोठं खोबरं दिसतंय. मग छान असं चाललं होतं आहे बघा. आणि मामाने सकाळी सकाळी छान अशी जाऊन एक शेवरीचं पेंडकं आणलं होतं, आदल्या दिवशी आम्ही आणलं होतं. आणि माझं चालू आहे चुलीवर स्वयंपाक. चपात्या बनवल्या आहेत, भाकरी बनवायच्या चालू आहेत. आधी मला चपात्या बनवून घ्याव्या, मग भाकरी. आत्याने काय केलं तर जाताना पीठ मळून ठेवलं होतं. आत्या गेल्यात गवार तोडायला, मी नंतर मागून माझी कामं झाली की जाणार आहे. आणि इकडे छान अशी उकळती मटकीची आमटी.
मी काय केलं आहे, मटकी भाजून घेतली आहे आणि कुटून त्याची एसराची छान कांदा टमॅटो घालून अशी बनवलेली आहे आमटी. मांजर बघा, हे मांजर एवढं त्रास देतं, सारखं टोपल्याजवळ आलेलं असतं. आता काय करते, चपाती भाजली की थंड करते आणि त्यांना आधी खायला देते. आमची सोना बसली निवांत, पण हे छोटं मांजर खूप आगाऊ आहे. तर मस्त नवीन एसराची भाजी बनवली आहे, ती कशी वाटली मला नक्की कमेंटमध्ये सांगा. आणि नंतर मला जायचं आहे गवार हे करायला. नंतर आत्या येतील घरी, मग जेवण करतो आणि जातो हे करायला. थोड्या वेळ मामा काय करणार आहेत आज आज शेळ्यांना सोडणार आहेत. ते दुपारच्या नंतरसाठी जी वैरण आणून ठेवली आहे हे जी शेवरीच्या पेंडक्याची, कारण मग काय करतील, दुपारने जेव्हा शेळ्यांना बांधतील तेव्हा ते एक पेंडकं टाकून द्यायचं शेळ्यांना. गणेश शेठ आमचे निवांत बसलेले आहेत. तर मग शेळ्या सोडल्या, एक तासभर एवढ्या छान चरत होत्या. काय करतात, नीट चरत नाहीत, इकडं पळ तिकडं पळ. मग एक पाय मोकळे होतील त्यांचे म्हणून सोडलं होतं. माझी झालीत कपडे धुवून आणि गणेश आमचा बसला ट्रॅक्टरची सजावट करत ट्रॅक्टरवर जाऊन. वातावरण कसं झालं बघा, सगळं आभाळ हे झालेलं आहे, ऊन खूप पडलेलं आहे. आत्या गेल्यात गवार तोडायला, येतील आता कारण ऊन झाले. जेवण पण करून मग आम्ही दोघी सोबत जाऊ. <coughs> सर्दीमुळे मला जाम खोकला लागलेला आहे, खोकला कमी होत नाही आहे. औषध चालू आहे पण सर्दी खूपच आहे. सर्दी काय कमी व्हायचं नाव घेत नाही. माझी जरा थोडीशी सर्दी लेटच ही होती. मग काय मामांनी काय केलं, शेळ्या आतमध्ये नेऊन बांधल्या चरून झाल्यानंतर. आणि आत्या आल्या, आम्ही दोघींनी जेवण केलं आणि परत गेलो गवार तोडायला. तर तिकडे आत्या बसल्यात. ही गवार ना उन्हाळ्यात काहीच दिसत नव्हती, अशी खूप लहान लहान होती, कारण एवढं पाणी पण द्यायला नव्हतं. आणि जेव्हा पाऊस पडायला सुरुवात झाली तेव्हा त्याच्यात बसलेलं माणूसच दिसत नाही गवार तोडायला. थोडासा धोनोरा पण आलेला आहे तिकडे. वातावरण कसं झालं बघा. आणि ही पूर्ण बाजूची आमच्या शेवरी बघा. शेळ्यांना ना खूप वैरण आहे आमच्याकडे बाजूनी पावसाळ्याच्या दिवसामध्ये, कारण पावसाळ्यात छान फुटती शेवरी, कारण त्यांना उन्हाळ्यात पाणी नसतं शेवऱ्यांना, मग त्याच्यामुळे काय एवढी फुटत नाही, तोडले की तशीच राहते. आणि मी काय केलं, घरी गेले, पोतं ठेवून आले आणि नंतर आल्यानंतर एवढी आम्ही दोघींनी गवार तोडली आणि निघालो आता घरी, कारण 6 वाजत आलेले होते आणि एवढे मच्छर चावायला लागले होते. पायाला ना खालून खूप मच्छर बारीक चिलटं चावतात, पायाची आग आग व्हायला लागली या गवारीच्या नादात. वातावरण केवढे छान झाले बघा, 6 वाजले, असं वाटतं पाऊस येईन, जातो लवकर घरी, नाही तर काय होतं थोड्यासाठी आम्हाला इथून भिजत जावं लागतं. आधीच एकतर सर्दीचा खूप त्रास आहे, आत्यांना पण सारख्या आमच्या शिंका येतात ह्याच्यामुळे, भिजलं आणि धुळीमुळे आहे ना लगेच शिंकायला चालू होतात, त्याच्यामुळे आम्ही आधीच जातो, कारण त्या दिवशी पण मी भिजले होते. कसं वातावरण झालं बघा, मस्त एकदम छान संध्याकाळचं वातावरण. गवार किती छान हिरवीगार झालेली आहे. पावसामुळं खरं गवार खूप छान झाली आहे. आणि मध्ये काय झालं, भाव नसल्यामुळे आम्ही एवढं तोडत पण नव्हतो, ऊन खूप होतं त्याच्यामुळे तोडत नव्हतं, त्याच्यामुळे गवार कशी झाली आहे एकदम झाडालाच निबर झालेली आहे. मग त्या शेंगा काय केल्यात आम्ही, त्या शेंगाच तोडत नाही, तशाच झाडाला ठेवतोय. आणि ज्या कोवळ्या कोवळ्या आलेल्या आहेत त्या अशा आम्ही एक पोतं झालेली आहे आमची गवार. आणि आत्ता चालू आहे आम्ही घरी. ट्रॅक्टर पण आलेला आहे घरी बघा तिकडे. लांब केवढं दिसतंय बघा. आणि इकडे हे खरबुजाचं जे रान होतं ते ह्यांनी आज ट्रॅक्टरने हे करून घेतलेलं आहे. आणि तिकडे बघा सूर्याची किरणं कशी झालेली आहेत ढगाच्या आड. आत्या पुढे गेल्यात. ढगाच्या आड किरणं कशी, म्हणजे सूर्य ढगाच्या आड गेला त्याच्यामुळे किरणं कशी झालेली आहेत. तरी यातला धुनोरा बहुतेक आम्हाला उचलावं लागणार आहे, गोळा करावा लागणार आहे. हे खरबुजा आधीची जी होती ते रान ह्यांनी आज हे केलेले आहे ट्रॅक्टरने. आणि आत्यांचं थोडंसं चालू आहे लाकडं काढायचं काम. ते खूप आत्यांच्या आवडीचं काम आहे, पण लागतात पण, कारण मध्ये 2-3 दिवस पूर्ण लाकडांनी पाणी धरलेलं होतं, भिजलेली होती. स्वयंपाक करताना एवढा त्रास व्हायचा, एकतर लाकडं ओली, धूर धूर असायचा. तर कसं वाटलं छान गावाकडचं आमचं संध्याकाळचं वातावरण मला नक्की कमेंटमध्ये सांगा. आणि कशी वाटली आमची शेती, बाजूचं सगळं हिरवंगार वातावरण, सगळं हिरवं हिरवं झाले ते पण कसं आहे ते पण नक्की सांगा. आणि आमची रानातली कामं कशी आहेत ते पण सांगा. तर आता आम्ही निघतो घरी, कारण उशीर होत चालला आहे. अचानक पाऊस आला की भिजत जावं लागेल. व्हिडिओ कसा वाटला नक्की सांगा. भेटूया पुढच्या छान व्हिडिओमध्ये.